Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला पालक आणि मुगाच्या डाळीचे पौष्टिक असे धिरड्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मुगाची डाळ आणि पालकाचे धिरडे बनवण्यासाठी आपण अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ही जवळपास तीन ते चार तास आपण पाण्यात भिजत ठेवली आहे. नंतर अर्धा वाटीस चिरलेला पालक यूज करणार आहोत. तेल वापरणार आहोत गरजेप्रमाणे. अर्धा कप रवा, अर्धा कप तांदळाची पिठी, नंतर छोटासा एक आळ्याचा तुकडा, मिरच्या घेतल्या दोन चिरून, हळद वापरणार आहोत पाव चमचा, अर्धा चमचा जिरं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हा पालक जो आपण स्वच्छ धुवून घेतलाय हा अगदी बारीक चिरून घेऊया, म्हणजे मिक्सरला आपल्याला हा लावता येईल. पालक कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. पालक आपण छान चिरून घेतलाय. आता हा ॲड करूया ह्या मिक्सीच्या भांड्यामध्ये. मगाशी सांगितल्या प्रमाणात तुम्ही पालकची क्वांटिटी कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. पालक ॲड केल्यानंतर ही मुगाची डाळ आपण जी चार तास भिजत ठेवलेली ती ॲड करूया. जर तुम्हाला सकाळी हे धिरडे नाश्त्यासाठी करायचे असतील तर तुम्ही रात्री भिजत ठेवली तर सकाळी झटपट असे हे धिरडे तयार होतात. पाण्यासोबतच ही डाळ मी ॲड करते ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा वाटी हे तांदळाचं पीठ घेतलंय. नॉर्मली भाकरीला वापरतो ना तेच पीठ आहे हे. अर्धा वाटी रवा, नंतर आपल्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची, मी या दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेत आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय. हळद वापरणार आहोत आपण, पाव चमचा तरी हळद घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ यूज करायचे.
ऑलरेडी आपण डाळीसोबत थोडंसं पाणी ॲड केलेलं, आणखीन मी पाव ग्लास एवढं पाणी ॲड करते. गरज लागली तर नंतर आपण कमी जास्त पाणी करू शकतो, कारण का हे बॅटर आपलं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हवं. हे आता मिक्सरला मी छान बारीक वाटून घेते. झाकण उघडून दाखवते. हे बघा, स्मूथ बॅटर ह्याचं आपण तयार करून घेतलंय. एका बोलमध्ये मी हे काढून घेते. त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, आपण घावण्यांना पीठ करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसरच आहे. आता दहा मिनिटासाठी हे आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत, कारण का ह्याच्यात आपण रवा घातलाय म्हणजे रवा थोडा फुलला जाईल. व्यवस्थित ह्याला मी मिक्स करून घेते आणि दहा मिनिटाकरता आपण हे रेस्ट करायला ठेवूया. दहा मिनिटं झालेत, आपण हे बॅटर रेस्ट करायला ठेवलेलं. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका बाजूला गॅसवर मी पॅन देखील गरम करत ठेवलाय. लगेचच ह्याचे धिरडे घालायला आपण सुरुवात करूया. धिरडे घालण्यासाठी मी गॅसवर ऑलरेडी हा पॅन गरम करत ठेवलेला. मुद्दामच हा छोटासा पॅन घेतलाय म्हणजे मुलांना पण थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतं म्हणून, कारण का सर्वांनाच माहिती आहे मुलं पालक वगैरे खायला मागत नाही. मग अशा वेगळ्या पद्धतीने जर आपण धिरडे बनवले तर मुलांच्या पोटात देखील हे पौष्टिक असे पालक जातात. अगदी थोडंसंच तेल घालून पॅनला मी ह्या ग्रीस करून घेतलंय. आता आपण ह्याच्यात लहान लहानसे हे धिरडे घालून घेणार आहोत. थोडंसं पसरून घ्यायचं आहे ह्याला. आता गॅसची फ्लेम मी अगदी लोवर ठेवते आणि झाकण ठेवून एक अर्ध्या मिनिटासाठी तरी वाफ काढून घेऊया. अर्धा मिनिट झालाय, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी अर्ध्या मिनिटातच आपला धिरडा वरना कसा छानसा ड्राय झालाय. वरती तेल वगैरे लावायची काहीच गरज नाही, कारण का हे अगदी आपण कमी तेलाचेच धिरडे बनवणार आहोत. आता एक आणखीन अर्ध्या मिनिटासाठी ह्याला असंच आपण ठेवायचं आहे, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे घावण बनवायचे असो किंवा धिरडे, झाकण काढलं का त्या वाफेवरच तो धिरडा किंवा घावण अगदी व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, म्हणजे बाजूनी चांगला तो सुटला जातो. हे बघा, तुम्ही बघू शकता साईडनी कशा त्याच्या काटा सुटल्या जातात, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायची काहीच गरज नाही.
आणखीन अर्धा मिनिट झालाय. आता हा धिरडा आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा जाळीदार आपला हा धिरडा रेडी झालाय. आता आणखीन अर्ध्या मिनिटासाठी मागची बाजू देखील आपण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणखीन अर्धा मिनिट झालाय. मी तुम्हाला पुन्हा एकदा हा धिरडा पलटून दाखवते. हे बघा किती सुंदर असा पालक मुगाच्या डाळीचा धिरडा रेडी झालाय. ते पण बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा न फर्मेंट करता पण सुंदर असा हा धिरडा तयार झालाय. हा आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पुन्हा ह्या पॅनला अगदी थोड्याशाच तेलाने ग्रीस करून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही बघितलं असेल अगदी थोडंसंच मी किंचित असं तेल घेतलंय आणि सुरुवातीला केलेला त्याच प्रमाणात एक एक करून सर्व धिरडे आपण तयार करून घेणार आहोत. एक एक करून सर्व धिरडे आपले हे रेडी झालेत. आता हा धिरडा देखील मी काढून घेते आणि हे रेडी झालेले धिरडे आपण टोमॅटो केचप सोबत सर्व करणार आहोत. सुंदर असे रेडी झालेले हे मूग डाळ आणि पालकचे धिरडे हे बघा, सर्व बनवले तरी पण एकावर एक ठेवले तरी कुठलेही आपले हे धिरडे चिकटलेत नाही, अगदी व्यवस्थित रेडी झालेत. आणि हे बघा अगदी सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही जाळी पण आली आपल्या धिरड्यांना. हे रेडी झालेले धिरडे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे मूगडाळ पालकचे अगदी पौष्टिक असे धिरड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की कधीतरी माझ्या पद्धतीने हे पालकचे धिरडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे धिरडे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या मूगडाळ पालकच्या धिरड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.